नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण येणाऱ्या आषाढी वारी विशेष विठ्ठलाचं सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा. आमच्या घरी तान्हे बाळ, तुमच्या घरी वीणा टाळ. आमच्या घरी तान्हे बाळ, तुमच्या घरी वीणा टाळ. पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा. आमच्या घरी गाई म्हशी, तुमच्या घरी एकादशी. आमच्या घरी गाई म्हशी, तुमच्या घरी एकादशी. पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा. आमच्या घरी विहीर दोरी, तुमच्या घरी ज्ञानेश्वरी.
आमच्या घरी विहीर दोरी, तुमच्या घरी ज्ञानेश्वरी. पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा. नका दळू लागू देवा दुखेल मनगट, नका दळू लागू देवा दुखेल मनगट, एकटीच दळते देवा शीन नाही येत, एकटीच दळते देवा शीन नाही येत. नका दळू लागू देवा दुखेल मनगट, नका दळू लागू देवा दुखेल मनगट, एकटीच दळते देवा शीन नाही येत, एकटीच दळते देवा शीन नाही येत, एकटीच दळते देवा शीन नाही येत. सभा मंडपाच्या भिंती जनी सारवीत, पंढरीचे पांडुरंग आले रातोरात, पंढरीचे पांडुरंग आले रातोरात. सभा मंडपाच्या भिंती जनी सारवीत, पंढरीचे पांडुरंग आले रातोरात. नका दळू लागू देवा दुखेल मनगट, नका दळू लागू देवा दुखेल मनगट, एकटीच दळते देवा शीन नाही येत, एकटीच दळते देवा शीन नाही येत, एकटीच दळते देवा शीन नाही येत. जनीच्या वाड्यात तुळस घन दाट, पंढरीचे पांडुरंग चुकतील वाट. जनीच्या वाड्यात तुळस घन दाट, पंढरीचे पांडुरंग चुकतील वाट. नका दळू लागू देवा दुखेल मनगट, नका दळू लागू देवा दुखेल मनगट. एकटीच दळते देवा शीन नाही येत, एकटीच दळते देवा शीन नाही येत, एकटीच दळते देवा शीन नाही येत. नामा म्हणे पांडुरंगा चल माझ्या घरी, दुखतील तुझे पाय घेतो खांद्यावरी, दुखतील तुझे पाय घेतो खांद्यावरी. नामा म्हणे पांडुरंगा चल माझ्या घरी, दुखतील तुझे पाय घेतो खांद्यावरी. नका दळू लागू देवा दुखेल मनगट, नका दळू लागू देवा दुखेल मनगट. एकटीच दळते देवा शीन नाही येत, एकटीच दळते देवा शीन नाही येत, एकटीच दळते देवा शीन नाही येत. माझ्या माहेराची आहे ओळखीची, माझ्या माहेराची आहे ओळखीची. आली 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 गाडी घुंगराची, आली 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 गाडी घुंगराची. माझ्या माहेराची आहे ओळखीची, माझ्या माहेराची आहे ओळखीची. आली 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 गाडी घुंगराची, आली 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 गाडी घुंगराची. माझे ग माहेर आहे फार दूर, नाव ग त्याचे बाई आहे पंढरपूर. माझे ग माहेर आहे फार दूर, नाव ग त्याचे बाई आहे पंढरपूर. यात्रा ग भरते तेथे आषाढी कार्तिकी, यात्रा ग भरते तेथे आषाढी कार्तिकी. आली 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 गाडी घुंगराची, आली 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 गाडी घुंगराची. माझ्या माहेराची आहे ओळखीची, माझ्या माहेराची आहे ओळखीची. आली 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 गाडी घुंगराची, आली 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 गाडी घुंगराची, आली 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 गाडी घुंगराची. विटेवरी उभा आहे माझा पिता, रखुमाबाई होईल ग माझी माता. विटेवरी उभा आहे माझा पिता, रखुमाबाई होईल ग माझी माता. पायरी आहे तेथे नामदेवाची, पायरी आहे तेथे नामदेवाची. आली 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 गाडी घुंगराची, आली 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 गाडी घुंगराची. माझ्या माहेराची आहे ओळखीची, माझ्या माहेराची आहे ओळखीची. आली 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 गाडी घुंगराची, आली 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 गाडी घुंगराची, आली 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 गाडी घुंगराची, गाडी घुंगराची. खडक फोडुनी गंगा निघाली, खडक फोडुनी गंगा निघाली, दह्या दुधाची धार मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. खडक फोडुनी गंगा निघाली, खडक फोडुनी गंगा निघाली, दह्या दुधाची धार मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. खाली ओटावर वृंदावन, खाली ओटावर वृंदावन, तुळस हिरवीगार मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. खडक फोडुनी गंगा निघाली, दह्या दुधाची धार मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. गोपाळपुरीला काला होतो, गोपाळपुरीला काला होतो, लाह्या उडती फार मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. खडक फोडुनी गंगा निघाली, खडक फोडुनी गंगा निघाली, दह्या दुधाची धार मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. पाणी वलिता फुले तोडिता, पाणी वलिता फुले तोडिता, रात्र झाली फार मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. खडक फोडुनी गंगा निघाली, खडक फोडुनी गंगा निघाली, दह्या दुधाची धार मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार मला हो संतांचा आधार. तुकारामाने दुकान लाविले, तुकारामाने दुकान लाविले, विक्रा होतो फार मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. खडक फोडुनी गंगा निघाली, खडक फोडुनी गंगा निघाली, दह्या दुधाची धार मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार.